नमस्कार, मी निलाक्षी काळे सालके. मातृगंधाच्या वैज्ञानिक माहितीपर गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत महर्षी कणाद, प्राचीन भारतीय शास्त्रज्ञ प्रमोद शिंदे. विज्ञानाच्या तासामध्ये सर मनोरंजक माहिती देत होते. अचानक वर्गामध्ये एकदम शांतता पसरली. सगळेजण दिनूकडे आश्चर्याने पाहत होते. सरांनी प्रश्न विचारला होता की प्राण्यांमध्ये अधिक शक्तिशाली कोण आहे? हत्ती, गेंडा की वाघ, सिंह की अन्य कोणी? विद्यार्थ्यांनी वेगवेगळी उत्तरे दिली होती, पण दिनूने उत्तर दिले होते की सर, या प्राण्यांपेक्षा पिटुकली मुंगी अधिक ताकदवान आहे. या उत्तरामुळे सगळे विद्यार्थी आश्चर्यचकित झाले. सर मात्र प्रश्नार्थक चेहरा करून म्हणाले, हे कसे काय? खुलासा कर बघू. दिनू म्हणाला, सर, हत्ती, गेंडा, वाघ, सिंह नक्कीच बलवान आहेत. गेंड्याची धडक जोरदार असते. वाघ सिंहाचे जबडे आणि पंजे यातही प्रचंड ताकद असते, हे कबूल आहे. हत्ती आपल्या धडकेने वृक्षही पाडतो. हत्ती सोंडेच्या सहाय्याने मोठमोठी ओंडकी वाहून नेतो. पण सर, हत्ती त्याच्या शरीराच्या आकारा एवढा वृक्ष वाहून नेऊ शकेल का? अर्थातच विद्यार्थ्यांनीच याला नकार दिला. दिनू म्हणाला, पण सर, मुंगी मात्र तिच्या शरीराच्या कितीतरी पट मोठे असलेले झाडाचे पान सहजतेने वाहून नेते, असे मी पाहिले आहे, खरे की नाही? सगळ्यांनाच हा आश्चर्याचा धक्का होता. मुंगी असे झाडाचे पान नेत असल्याचा फोटोच दिनूने इंटरनेटच्या सहाय्याने शोधून दाखवला होता. सर म्हणाले, होय, मुंगी ताकदवान आहे खरी. निसर्गात असे अनेक ताकदवान पण सूक्ष्म सजीव आहेत. कोरोना व्हायरस हा व्हायरस अतिशय सूक्ष्म आहे, पण त्याने जगभर धुमाकूळ घातला होता. पण मुलांनो, तुम्हाला आता मी अशाच ताकदवान कणांची माहिती देणार आहे. ते कण आहेत नॅनो कण, म्हणजे अतिशय सूक्ष्म असे कण. त्यांचा आकार खूपच कमी असतो. आकड्यांमध्ये सांगायचे झाले तर 1 मीटरचा अब्जांश भाग घेतला तर 1 नॅनोमीटर होईल. अधिक सोपे उदाहरण म्हणजे माणसांच्या केसाची जाडी 80,000 नॅनोमीटर असते. मुलांची उत्सुकता वाढत गेली. त्यामुळे सरांनी अधिक माहिती दिली. ते म्हणाले, नॅनो हा शब्द मूळ ग्रीक भाषेतला असून त्याचा इंग्रजीतील अर्थ आहे ड्वार्फ, म्हणजे बटू, अगदी छोटा. एका तज्ज्ञाने त्याचे मजेदार वर्णन केले आहे. तो म्हणतो, 1 नॅनोमीटर म्हणजे दाढीचे ब्लेड माणूस तोंडाजवळ नेतो त्या वेळेत जेवढी दाढीची वाढ होते ते अंतर. शास्त्रज्ञांना या नॅनो कणांचे वैशिष्ट्य आढळले आहे. पदार्थाच्या कणांचा आकार जसजसा कमी होत जातो तसतसे त्याचे मूळ गुणधर्म बदलतात.
काही क्रियाही बदलतात. नॅनो कणांची शक्ती अफाट असते. मुलांची उत्सुकता जागृत झाली होतीच. तेवढ्यात दिनूचा मित्र विनू मिश्किलपणे म्हणाला, सर, मी एका शिबिरात ऐकले होते की एखाद्या पहिलवानापेक्षा पाळण्यातले मूल जास्त ताकदवान असते. सगळ्यांनी हुर्यो करीत त्याची चेष्टा केली. पण या गडबडीला शरण जाईल तो विनू कसला? त्याने खुलासा केला, मित्रांनो, एका शिबिरामध्ये हे उदाहरण दिले होते. एखादा पहिलवान एका वेळेस म्हणजे सुमारे अर्ध्या पाऊण तासात काहीशे जोर बैठका काढतो, पण त्यामुळे तो दमतो. मात्र पाळण्यातले मूल पहा, ते सतत आपले हात पाय जोर जोरात हलवत असते. तेही केवळ अर्धा पाऊण तास नाही तर दिवसभर, आणि तरीही ते थकत नाही. मग सांगा, कोण आहे जास्त ताकदवान? अर्थातच मुले निरुत्तर झाली. या उदाहरणाने लहान बाळाची ताकद, स्टॅमिना लक्षात आला. सर पुढे म्हणाले, विद्यार्थी मित्रांनो, 21वे शतक नॅनो तंत्रज्ञानाचे असणार आहे. या विषयावर जगभरात संशोधन चालू आहे. भारतानेही 2003 मध्ये याबद्दलचे धोरण जाहीर केले आहे. निसर्गामध्ये या नॅनो तंत्रज्ञानाचा वापर ठिकठिकाणी आढळतो. मोराच्या पिसाऱ्यातील अद्भुत रंग, फुलपाखरांचे रंग, कमळाच्या पाकळ्यांमधील वैशिष्ट्य, प्राचीन काळातील स्टीलची मजबूत हत्यारे या सगळ्यांमध्ये नॅनो कणांचे अस्तित्व जाणवते. नॅनो कणांमुळे वस्तूंमध्ये अद्भुत बदल होतात. घरातील पालीचे पाय हेही त्याचेच उदाहरण आहे. या पायाच्या पंजामध्ये अतिसूक्ष्म केसांचे जाळे असते. त्यामुळे ती भिंतीवर, छतावर सहज चालू धावू शकते. आधुनिक प्रयोगशाळांमध्ये प्रगत उपकरणांच्या सहाय्याने संशोधन चालू आहे. परंतु हजारो वर्षांपूर्वी अशी उपकरणे नसतानाही सूक्ष्म कणांबद्दल विचार आणि मांडणी झाली होती. हे पाहून आश्चर्याने थक्क व्हायला होते. ख्रिस्तपूर्व 400 वर्षांपूर्वी ग्रीक तत्वज्ञ डेमोक्रॅटिक याने अणु म्हणजे ॲटमचे वर्णन केले आहे. ते म्हणजे ज्याचे तुकडे करता येत नाहीत असा अतिसूक्ष्म पदार्थ म्हणजे ॲटम. पण यापेक्षाही आपल्याला अभिमान वाटेल अशी माहिती समजावून घेऊया. भारतीय तत्वज्ञानामधील वैशेषिक दर्शन याची मांडणी करणारे कणाद ऋषी यांनी 2500 ते 3000 वर्षांपूर्वी अणु परमाणूचे वर्णन केलेले आढळते. कणाद ऋषी म्हणतात, सगळ्यात बारीक वस्तू दिसू न शकणाऱ्या कणांनी बनलेल्या असतात. कणाद ऋषींचे पुढील वर्णन पहा. कणात परमाणून अतिसिद्धांत तत्वेन आत्मसात करोती इति कणादहा. कण म्हणजे परमाणू, याची मांडणी करून परमाणू सिद्धांत आत्मसात करतो तो कणाद. महर्षी कणाद हे निसर्गातील अनेक घटकांचे चिंतन सतत करीत असत. एकदा महर्षी कणादांनी हातातील फळ नखाने कुरतडायला सुरुवात केली. असे करता करता ते फळ अतिशय लहान सूक्ष्म झाले आणि अखेरीस त्यापेक्षा अधिक कुरतडणे अशक्य झाले.
त्या निरीक्षणातून त्यांनी निष्कर्ष काढला की एखाद्या पदार्थाचे अतिशय सूक्ष्म रूप असे असते की जे डोळ्यांनी पाहता येणार नाही आणि त्याचे अधिक विभाजनही करता येणार नाही. या चिंतनातूनच अविभाज्य अशा परमाणु सिद्धांताची त्यांनी मांडणी केली. प्राचीन काळातील कणाद ऋषींची माहिती मुले उत्सुकतेने ऐकत होती. त्यांनी सरांना कणाद ऋषींबद्दल अधिक माहिती विचारली. सर म्हणाले, महर्षी कणादांबद्दल अशीही आख्यायिका आहे की ते धान्याचे कण गोळा करून त्याच्या आधारे साधे जीवन जगत होते. एक आख्यायिका अशीही आहे की महर्षी कणादांच्या जीवनाची अखेर जवळ आली होती. त्यांच्या शिष्यांनी त्यांना परमेश्वराचे नाव घेण्याची विनंती केली, पण महर्षींच्या तोंडून केवळ पिलवहा पिलवहा म्हणजेच परमाणू परमाणू असेच शब्द निघाले. भारतामध्ये प्राचीन काळात महर्षी कणादांप्रमाणे अनेक महान तज्ज्ञ होऊन गेले. सुश्रुत हे महान धन्वंतरी आणि शल्यचिकित्सक ख्रिस्तपूर्व 600 वर्षे या काळात होऊन गेले. आर्यभट्ट हे महान गणिती होते. वराहमिहीर हे खगोलतज्ञ होते. शून्याचा शोध लावण्याचे श्रेय महान गणिती ब्रह्मगुप्त यांच्याकडे जाते. असे अनेक महान विचारवंत हे भारताचे वैभव आहे. मित्रांनो, भारतामध्ये आणि पाश्चात्य जगातही अनेक शास्त्रज्ञ असे होऊन गेले की त्यांनी जीवनभर विज्ञानाचाच ध्यास घेतला. विज्ञानातील शोधामुळे आपले जीवन अधिक सुखाचे आणि आनंदाचे होते. मोटर, विमान, टीव्ही, मोबाईल अशी उपकरणे ही विज्ञानाची तंत्रज्ञानाची देणगी आहे. पण टीव्ही, मोबाईल यांच्या वापराचा अतिरेक झाला तर मात्र तो त्रासदायक ठरतो. म्हणून शास्त्रज्ञांनी जीवनभर विज्ञानाचा ध्यास घेतला तसे आपणही विज्ञानाचे महत्त्व समजावून घेऊया. धन्यवाद.